इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत ते आपण आजच्या लेक्चरमध्ये कंप्लीट करणार आहोत. त्यामुळे आपल्या या व्हिडिओ सेशनला स्किप न करता शेवटपर्यंत प्रामाणिकपणे नक्कीच पाहायचंय. ओके, त्याच प्रकारे मित्रांनो तुम्ही जर अजून देखील आपलं स्टडी विथ संदीप सर हे ऍप इन्स्टॉल केलं नसेल तर हे ऍप देखील इन्स्टॉल करून घ्या. त्यावर तुम्हाला जे काही आपले PPT notes आणि चालू घडामोडीवर आधारित व्हिडिओ असतात ते लेक्चरच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी अपलोड केलेले असतील. त्यामुळे आपलं स्टडी विथ संदीप सर हे ऍप नक्कीच इन्स्टॉल करा. ओके, चला तर मग जास्त टाइमपास न करता आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे, दक्षिण कोरियाचा सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुंध्वा आणि गोल्डन क्राऊन कोणाला देण्यात आला आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे option A Donald Trump. Okay, बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुंध्वा दक्षिण कोरियाचा या ठिकाणी सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान आहे, जो या ठिकाणी प्राप्त करता झालेले आहेत डोनाल्ड ट्रम्प आणि हा सन्मान मिळवणारे हे पहिले अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष या ठिकाणी बनलेले आहेत. ही माहिती देखील लक्षात ठेवायची. चला पाहूया पुढील प्रश्न. 2025चा दक्षिण आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप मध्ये भारताची एकूण पदकांची संख्या किती होती? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन सी 58 पदके. चला पाहूया पुढील प्रश्न. द्रौपदी मुर्मू राफेल विमानातून उड्डाण करणाऱ्या भारताच्या पहिल्या राष्ट्रपती बनल्या आहेत. हे उड्डाण कोणत्या हवाई दलाच्या तळावर करण्यात आले? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी अंबाला हवाई दल. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राफेल लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या पहिल्या भारतीय राष्ट्रपती या ठिकाणी ठरले आहेत आणि डॉक्टर APJ Abdul Kalam आणि श्रीमती प्रतिभा पाटील यांच्यानंतर लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या त्या तिसऱ्या राष्ट्रपती या ठिकाणी ठरलेल्या आहेत. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. कोणत्या देशाने अलीकडे युनोमू 5 क्षेपणास्त्र प्रक्षेपित केले आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी दक्षिण कोरिया. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. मध्य प्रदेशात चित्त्यांच्या पुनरुत्थानासाठी तिसरे ठिकाण म्हणून कोणते अभयारण्य निवडले गेले आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन ए नौरादेही वन्यजीव अभयारण्य. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. इतर दोन ठिकाणे कोणकोणते आहेत मित्रांनो? तर पहिला आहे कुनो राष्ट्रीय उद्यान आणि दुसरा आहे गांधी सागर अभयारण्य. यानंतर मित्रांनो हे तिसरं अभयारण्य निर्माण करण्याचं जे काही कारण आहे ते म्हणजे या विस्ताराचा उद्देश लोकसंख्या अनेक अधिवासांमध्ये पसरवणे, कुनो राष्ट्रीय उद्यानावरील जो काही दबाव आहे हा कमी करणे आणि प्रजातींसाठी अधिक व्यवहारक मेटापॉप्युलेशन तयार करणे हे यामागचं कारण आहे मित्रांनो. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. ऑक्टोबर 2025 मध्ये भारताच्या पश्चिम सीमेवर होणाऱ्या त्रिसेवा लष्करी सरावाचे म्हणजेच सेना, नौदल आणि हवाई दल यांचे नाव काय आहे? तर या ठिकाणी या सरावाचे जे काही नाव असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन डी ऑपरेशन त्रिशूल.
बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ऑपरेशन त्रिशूल या सरावाचा जो काही कालावधी असणार आहे मित्रांनो तो म्हणजे 30 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत. आणि या ठिकाणी जे काही स्थळ असणार आहे मित्रांनो ते म्हणजे राजस्थानमधील जैसलमेरच्या वाळवंटी प्रदेशापासून ते गुजरातमधील सर किकरीपर्यंत या ठिकाणी हे स्थळ असणार आहे. त्यानंतर सैन्यात लष्कर, नौदल आणि हवाई दल यांचा समावेश असेल. त्याच प्रकारे मित्रांनो त्रिशूल सरावात भारतीय सैन्य त्यांच्या आधुनिक शस्त्रांच्या क्षमतेची या ठिकाणी देखील चाचणी घेतील आणि यामध्ये T-90S Arjun tank, शक्तिशाली howitzer, American Apache attack helicopter आणि मोठे लिफ्ट हेलिकॉप्टर यांचा यामध्ये या सरावामध्ये समावेश असणार आहे. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. भारताचा 90वा ग्रँड मास्टर कोण ठरलेला आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी इलमपर्थी आर. या ठिकाणी हा 90वा भारतीय ग्रँड मास्टर ठरलेला आहे मित्रांनो. त्याच प्रकारे बघा या ठिकाणी रोहित कृष्ण यस हा 89वा, त्या प्रकारे दिव्या देशमुख ही 88वी, त्यानंतर हरिकृष्णन ए रा हे या ठिकाणी 87वे ग्रँड मास्टर आहेत. ही देखील माहिती लक्षात ठेवायची. त्याच प्रकारे मित्रांनो अजून काही खेळाविषयी या ठिकाणी माहिती जाणून घेऊया. सर्वात आधी बघा इराणी चषक 2025 मध्ये या ठिकाणी विदर्भाने विजेतेपद पटकावले आहे. त्याच प्रकारे 2025 MLS golden boot पुरस्कार हा लिओनेल मेसी यांना मिळालेला आहे. त्यानंतर सुलतान ऑफ जोहर कप 2025 हा ऑस्ट्रेलिया देशाला मिळालेला आहे. त्यानंतर अंडर 20 फिफा युवा फुटबॉल विश्वचषक 2025 हा मोरोक्को या देशाने जिंकलेला आहे. त्यानंतर 125वा भारतीय फुटबॉल असोसिएशन शील्ड हा मोहन बागान सुपर जायंट यांनी जिंकलेला आहे. त्यानंतर अंडर 18 मुलांची व मुलींची कबड्डी या ठिकाणी भारताने त्यामध्ये सुवर्ण पदक मिळवले. त्यानंतर 2025चा महिला क्रिकेट विश्वचषक म्हणजेच 2 नोव्हेंबरचा या ठिकाणी यामध्ये भारताने विजय पटकावला आहे. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. या ठिकाणी बघा पुढील प्रश्न दिलेला आहे, महिलांच्या सुरक्षेसाठी कोणत्या राज्य सरकारने महिला सुरक्षा योजना, बघा मित्रांनो महिला सुरक्षा योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी केरळ या राज्याने. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. कोणत्याही विद्यमान सामाजिक कल्याण कार्यक्रमाअंतर्गत समाविष्ट नसलेल्या ट्रान्स महिलांसह गरीब कुटुंबातील महिलांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा या योजनेमागचा उद्दिष्ट आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. क्लॅम्प पोर्टल कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने सुरू केले आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी कोळसा आणि खाण मंत्रालय. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. क्लॅम्प या योजनेचा जो काही फुल फॉर्म आहे मित्रांनो तो म्हणजे coal land acquisition management and payment हा या ठिकाणी याचा फुल फॉर्म आहे. आणि क्लॅम्प पोर्टल ही कोळसा मंत्रालयाची एक एकीकृत डिजिटल प्रणाली आहे. हे कोळसा क्षेत्रातील भूसंपादन, भरपाई आणि पुनर्वसन प्रक्रिया या ठिकाणी सुलभ करत असते. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न.
महाराष्ट्रात कृषी सौरीकरणासाठी आशियाई विकास बँकेने म्हणजे ADB, Asian development bank किती दशलक्ष अमेरिकन डॉलर्स या ठिकाणी कर्ज मंजूर केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए 460 दशलक्ष डॉलर्स. चला त्याच प्रकारे याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया मित्रांनो. ज्याचा या ठिकाणी याचा जो काही उद्देश असणार आहे मित्रांनो तो म्हणजे ग्रामीण वीज पायाभूत सुविधांचे आधुनिकीकरण करणे, वितरित अक्षय ऊर्जा निर्मितीला प्रोत्साहन देणे आणि महाराष्ट्रात शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा विश्वासार्ह सौर वीज प्रदान करून कृषी उत्पादकता सुधारणे हा या मागचा उद्देश आहे मित्रांनो. चला पाहूया पुढील प्रश्न. खालीलपैकी कोणत्या देशात पुरातत्व शास्त्रज्ञांना दिलमुन संस्कृतीचे 4000 वर्ष जुने मंदिर सापडले आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी कुवेत. चला पाहूया पुढील प्रश्न. अमेझॉन फेस प्रकल्प कोणत्या देशात सुरू करण्यात आलेला आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी ब्राझील या देशात. त्याच प्रकारे मित्रांनो याविषयी माहिती जाणून घेऊया. बघा अमेझॉन फेस प्रोजेक्ट हा जो काही प्रकल्प आहे मित्रांनो एक मोठ्या प्रमाणात होणारा वैज्ञानिक प्रयोग आहे जो प्रौढ उष्णकटिबंधीय झाडांना भविष्यातील कार्बन डायऑक्साईडच्या अंदाजित पातळीशी उघड करतो आणि हवामान बदलाला जंगल कसे प्रतिसाद देईल याचा अभ्यास करतो. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. नुकतेच नाईटहुडने सन्मानित झालेले जेम्स अँडरसन कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी क्रिकेट या खेळाशी. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. केंद्र सरकारने कोणत्या केंद्रीय वेतन आयोगाला मान्यता दिली आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए 8व्या या वेतन आयोगाला या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया मित्रांनो. बघा न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई या ठिकाणी या आयोगाचे अध्यक्ष असतील, जे आधी सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायाधीश आणि प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाचे विद्यमान अध्यक्ष म्हणजे वर्तमानचे अध्यक्ष आहेत. ओके, चला बघा मित्रांनो या ठिकाणी 4 नोव्हेंबरसाठी जे काही चालू घडामोडीवर आधारित महत्वपूर्ण प्रश्न होते ते आपण या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत. तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video friends.